घर आकर्षक दिसावं, त्यातलं वातावरण चांगलं राहावं यासाठी अनेक जण घरात किंवा घराच्या परिसरात शोभेची झाडं, फुलझाडं लावतात. काही जण छंद किंवा आवड म्हणून टेरेस गार्डनिंग करतात. वास्तुशास्त्रातही या गोष्टींना महत्त्व दिलं गेलं आहे. दिशेनुसार घरात काही विशिष्ट वनस्पती किंवा फुलझाडं लावल्यास सकारात्मक वातावरण कायम राहतं. तसंच घरात सुखसमृद्धीसुद्धा नांदते, असं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सांगितलं जातं. तुळस असो किंवा मनी प्लांटचा वेल, प्रत्येक झाडाचं महत्त्व वास्तुशास्त्रात नमूद करण्यात आलं आहे. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जास्वंदीची लाल फुलं पूजाविधीसाठी वापरली जातात. श्री गणेशांच्या पूजेसाठी सुद्धा लाल जास्वंदीचं फूल प्राधान्यानं वापरलं जातं. जास्वंदीचं झाड घरात लावल्यास अनेक फायदेसुद्धा होतात. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येते ती श्री गणेशाची मूर्ती, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलास विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातलं वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरतासुद्धा भासत नाही. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सूर्यग्रह कमकुवत असतो त्यांनी आवर्जून हे जास्वंदीचे रोप आपल्या दारामध्ये लावले पाहिजे. सूर्यग्रह कमकुवत असेल तर मानहानी, वित्तहानी आणि शारीरिक दोष, त्याचबरोबर त्वचारोग हे आपल्याला होत असतात. त्यामुळे आवर्जून जास्वंदीचे झाड दारामध्ये लावा. त्याचबरोबर तुम्हाला मंगळ जर गुरु असेल, मंगळ दोष असेल तरी तुम्ही दारामध्ये हे झाड लावू शकता. त्याने मंगळ दोष हा नाहीसा होतो. जर तुमच्या घरावर कुणाची पीडा असेल, महादशा असेल किंवा कोणतीही समस्या असेल तर दर शनिवारी श्रीरामाचे नामस्मरण करता करता जास्वंदीची 5 फुलं हनुमानांच्या चरणी अर्पित करावीत. तुमची कसलीही साडेसाती अडचणी जरी असतील तरी त्या लगेच दूर होतील. पूजा करताना आपण फुले तर नेहमीच अर्पण करतो, मात्र जर तुम्ही दुर्गा मातेला जास्वंदीची फुलं अर्पण केली तर जीवनात चमत्कारिक परिणामही दिसून येतात. लाल जास्वंदीची 5 फुले शुक्रवारच्या दिवशी गणपती देवाला आणि दुर्गा मातेला अर्पण करावीत.
यातील एक फूल तुम्ही तिजोरीत ठेवा. या उपायाने तुम्हाला कधीच धनाची कमतरता भासणार नाही. जास्वंदीचे फुले हे दर शुक्रवारी बदलत राहा. असे करून तुम्ही दर शुक्रवारी ही जास्वंदीचे फुले दुर्गा मातेला अर्पण करायची आहेत आणि त्यातीलच एक फूल दर शुक्रवारी तिजोरीत ठेवायचं आहे. तुमची कोणतीही प्रकारची मनोकामना असेल, इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल तर ते तुम्ही इच्छा बोलून देवी लक्ष्मी मातेला हा 21 फुलांची जास्वंदीची माळ करायची आहे आणि त्याची माळ तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी देवीच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावून ही माळ तुम्ही देवीला अर्पण करायची आहे आणि असे तुम्ही 3 शुक्रवार करायचे आहेत. तुमच्या सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतील. बघा, म्हणजे काय करायचं आहे आपल्याला शुक्रवारी, तर 21 फुलांच्या जास्वंदीची माळ कोणतीही मनात इच्छा बोलून ती माळ तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी देवीला अर्पण करायची आहे. पण त्या अगोदर तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा हा देवीसमोर तुम्हाला लावायचा आहे, ज्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील.
सूर्यदेवताला जल अर्पण करताना जास्वंदीचे फूल अर्पण करा. असे मानले जाते की जर तुम्ही नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करत आहात तर तुमची बिघडलेली कामे पूर्ण होतात. जर शुक्रवारच्या दिवशी सूर्यदेवताला जल अर्पण करताना त्यात एक चिमूट कुंकासह एक लाल जास्वंदीचे फूलही अर्पण करा. त्यामुळे घरातली तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते. जर तुम्ही दर शुक्रवारी सूर्याला जल अर्पण करताना जास्वंदीचे फूलसुद्धा अर्पण केले तर तुमच्यासमोर शत्रूंचा टिकाव राहत नाही, तसेच जीवनात नेहमी यश मिळते. त्याचबरोबर जर 11 शुक्रवार तुम्ही लक्ष्मी मातेला एक लाल जास्वंदीचे फूल अर्पण केले तर तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. तसेच जर तुम्ही विवाहित आहात तर या उपायाने तुमचे वैवाहिक जीवन नेहमी आनंदी राहते, तसेच आपापसातील भांडणे सुद्धा दूर होतात. वैभव लक्ष्मीला सुद्धा तुम्ही हे फूल अर्पण करू शकता. जास्वंदीचे फूल शुक्रवारचा दिवस प्रामुख्याने वैभव लक्ष्मीला समर्पित आहे. असे मानले जाते की जर या दिवशी वैभव लक्ष्मीच्या पूजेदरम्यान लाल जास्वंदीचे फूल अर्पण केले आणि मनातली इच्छा सांगितली तर जीवनात सुख समृद्धी येते. तसेच या उपायाने नोकरीच्या संधीसुद्धा चालून येतात. तर हे काही उपाय आहेत जे तुम्ही केल्याने तुमच्या घरातील दारिद्र्य, भांडणं आणि सर्व चिंता या नष्ट होतील. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.